म्हणजे माझी आजोबा स्वातंत्र्य सैनिक, आजीही स्वातंत्र्य सैनिक.
वा.
म्हणजे आजी तर चौदा वर्षाची होती तेव्हापासूनच गांधीजींच्या विचारांनी प्रेरित होऊन या लढ्यामध्ये आली. आणि विशेष म्हणजे आजोबा होते पत्री सरकारमध्ये, आजी होती गांधीजींबरोबर.
बर.
हे असं एक वेगळे विचार एकत्र होते.
म्हणजे दोन वेगळ्या विचार.
या चळवळीचाच त्यांचा पुढे विवाह झाला.
हम्म.
त्यानंतर मला आठवतं, म्हणजे खास सांगायची गोष्ट म्हणजे अभिमानाने सांगावंसं वाटतं की आठवण म्हणजे की जेव्हा चलेजावचं आंदोलन झालं तेव्हा आजीवर विश्वास दिला, हे दिला होती जबाबदारी की आपली ठाण्यातली जी तहसीलदार कचेरी आहे तिच्यावरचा युनियन जॅक उतरवायचा आणि तिथे आपला भारताचा ध्वज ध्वज फडकवायचा.
हम्म. बर.
तेव्हा आजी गेली तिथे आंदोलनात, चढली तिथपर्यंत आणि मग ब्रिटिशांनी त्यांना म्हणजे तो ध्वज तिने खेचला खाली, पण तो पण तिला ताब्यात घेतलं, काम फत्ते केलं.
ताब्यात. हम्म. काम फत्ते केलं. वा.
आणि मग नंतर तिला कोर्टात उभं केलं, कारण आजी होती प्रेग्नंट.
हो.
तर मग जजनी सांगितलं आजीला की बाबा तुम्ही प्रेग्नंट आहात, तुम्ही माफी मागा, आम्ही तुम्हाला सोडून देतो.
बर.
पण आजीनी माफी मागायला नकार दिला. मग तिची सक्त मजुरीची शिक्षा होऊन ती येरवडा जेलला गेली.
बाप.
आणि येरवडा जेलला तिथे माझ्या वडिलांचा जन्म झाला आणि त्यांचं नाव भारत हे या सगळ्या कैद्यांनी मिळून ठेवलेलं आहे.
क्या बात.
म्हणजे आजही त्यांच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर येरवडा जेल येतं. म्हणजे अशा प्रकारचा वारसा लागला. त्यानंतर समाजकार्यात होते, ग्रामपंचायती आल्या, जिल्हा परिषद आल्या, तिथून नेतृत्व करत करत म्हणजे जेव्हा ग्रामपंचायत होती आधी आजोबा सरपंच, मग सतरा वर्ष आजी सरपंच, मग महापालिका आल्या.
हम्म.
त्यानंतर तेव्हापासून ते दोन हजार सात पर्यंत आजी नगरसेविका आणि दोन हजार सात ते आजतायत मी नगरसेवक.
क्या बात.
अशा प्रकारचा हा राजकीय आणि सामाजिक दोन्ही वारसा आज आल्या. निश्चितप्रमाणे त्याचा मला अभिमान वाटतो आणि जबाबदारी तेवढीच येते, कारण या बदलत्या काळात त्या प्रमाणात ते टिकवणं आणि सर्व्हाइव्ह करणं फार मोठी कसरत करावी लागते.
बरोबर. अगदी खरंय. असं खूप ऐकलंय तुमच्याबद्दल की जेव्हा कोरोना काळ होता, सगळीकडेच भीतीचं वातावरण होतं आणि अशा काळात भीती न बाळगता आपल्याला काय संसर्ग होईल, आपल्या जीवाचं काय बरं वाईट होईल याचा विचार न करता तुम्ही मैदानात उतरलात, लोकांची सेवा केलीत आणि याबद्दल लोकांकडून ऐकायला मिळतं, त्याबद्दल तुमचा अनुभव काय?
हम्म. नाही, असं आहे ना, ही उर्मी असावी लागते किंवा एक सायन्स आहे जेनेटिक्स, ते जीन्स आहेत त्या आजीचं आजोबांचं ते स्वस्थ न बसून देणारं रक्त अंगात आहे आणि कदाचित तेच मला स्वस्थ बसू शकत नाही.
क्या
त्यामुळे वेगळं असं काही नाही, माझ्या दृष्टीने ते नैसर्गिक असतं.
वा. मिलिंद सर, श्रीरामांनी ज्या पद्धतीनं सेतू बांधला श्रीलंकेपर्यंत जाण्यासाठी, त्यातून आपल्याला सेतूचं काय नक्की महत्व असतं ते आपल्याला कळालं. पण हा भाग झाला अ, पुराणातला पौराणिक आहे. अ, पण ठाण्यामध्ये एक विचित्र परिस्थिती पूर्वी यायची. कळव्यामध्ये कळव्याचं ट्रॅफिक म्हणजे त्यासाठीच <chuckles> हा भाग प्रसिद्ध होता असं अ, पुण्याचे लोकं सांगायचे.
हा
पण हा जो काही सेतू, जो ब्रिज इथे तयार केला गेला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये प्रचंड मोठी घट झाली. म्हणजे ट्रॅफिक आता होतच नाही. त्याबद्दल काय सांगाल तुम्ही या सेतूबद्दल? हा जो पूल झाला.
निश्चितपणे हा महापालिकेच्या माध्यमातून बांधला गेला. त्यावेळेला कळव्याची परिस्थिती आपण सांगितलीच, पण आता ह्या ब्रिजमुळे आपण बघत असाल ही ट्रॅफिक सगळी आता निघून गेली, तर प्रचंड हाल व्हायची.
हं. बरोबर. हो.
पण आता त्याबद्दल एक बघतो की आपण थोडं विटावायची ते पुढे बॉटलनेक होतं, तर मागे एम एम आर डी मात्र सर्वे पण झालाय त्यांचा, म्हणजे खासदार साहेबांनीच मला माहिती दिली की तोच जो ब्रिज आहे तो पटनीच्या इथून पटनीपर्यंत उतरवता येतोय का, म्हणजे तो आनंदनगर पुढचा जो मुकुंद गेटचा आहे तिथपर्यंत, म्हणजे रेल्वे क्रॉस करून जो उतरवता आला तर ही सगळी ट्रॅफिक निघून जाईल.
हो. हं. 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 निघून जाईल. बरोबर.
म्हणजे अशा प्रकारचा तो प्रयत्न आहे आणि ते झालं तर एकदम मोठंच होणार आहे काम.
हं.
आणि प्रगतीपथावर ज्या प्रकारे मी बघतोय त्यांच्या कामाची पद्धत हे होणार, त्याचप्रमाणे एक रस्ता जो डीपी रस्ता मफतलालमधून आहे, म्हणजे मुकुंद आयनच्या इथून जो येतो आणि आपल्या विसर्जन घाटावर जातो, तर तो काही मफतलालचे जे इश्यू होते की मफतलाल कंपनीचा आपल्याला माहिती आहे कोर्ट रिसिव्हरकडे आहे, तर शिंदे साहेबांची कितीतरी त्याच्यावर मिटिंग्स चालू आहे की जेणेकरून ते एकदा सुटलं तो तिढा, कारण कामगारांची देणी जे आमच्या कळव्यातले आणि या भागातले एवढे कामगार त्यांची देणी बाकी आहेत ती मिळणार आहेत त्यांना.
हं. बरं. हं. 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 बरोबर.
आणि त्याचबरोबर ही सगळी रिझर्वेशन्स आहेत त्याच्यामध्ये प्रचंड, म्हणजे तिथे स्टेडियमचं रिझर्वेशन आहे, हॉस्पिटलचं रिझर्वेशन आहे, युनिव्हर्सिटी म्हणजे आपल्या एज्युकेशन युनिव्हर्सिटीचे पण रिझर्वेशन आहेत, हे सगळे रिझर्वेशन ओपन होणार आहेत.
हं. वाह!
त्यामुळे शिंदे साहेब आणि खास करून खासदार साहेब याच्यात खास लक्ष घालून आहेत, कारण त्यांचा मतदारसंघ आहे.
हं, हं. मतदारसंघ आहे. बरोबर.
त्यामुळे तो जर डीपी रोड ओपन झाला तिथनं डायरेक्ट आपण उतरणार आहे आमच्या विसर्जन घाटावर.
हं, हं.
म्हणजे विचार करा तुम्ही त्यांचं काय प्रकारचं विजन आहे.
हं.
त्याचप्रमाणे आपल्याला माहित असेल की त्या इथे मुंब्र्याची चौपाटी ही आता सुरू आहे, त्याच्यात तो योगदान त्यांचं आहेच, त्याबद्दल वादच नाही.
हं. बरोबर.
पण आपण बघाल तर माझंच काही दिवसापूर्वी बोलणं झालं होतं त्यांच्याशी आणि पटकन त्यांनी मी कल्पना सुचवली, साहेब तशीच आपण चौपाटी आपल्या कळवा विसर्जन घाटावर करूया ना.
हं. क्या बात!
इमिजिएट त्या माणसाने प्लान तयार करायला सांगितले, त्यानंतर स्टडी केला, हा हा निधी तुला दिला.
हं. क्या बात!
म्हणजे बघ मी हैराण झालो की एक काय प्रकारचं हे असतं हं, की कळव्याचं स्विमिंग पूल तुम्ही बघा त्यांनी त्यांचं रूपच बदलायला घेतले.
एवढ्या वेगानं. वेगळंच झालं. बरोबर.
त्यात इंडोर स्टेडियम येत आहे आतमध्ये, एक बँकट हॉल येतोय, ते उभं राहते.
हं. हं.
इथे खारेगावला आपण माहित असेल नाट्यगृहाचा एक रिझर्वेशन प्लॉट आहे, तर तिथे आता नाट्यगृहासाठी त्यांनी हे सुरू केलंय की त्याचं वर्किंग सुरू केलंय इमिजिएट.
बरं. म्हणजे कळव्याला कलेमध्ये सुद्धा वाव मिळणार आहे.
हो हो, कलेमध्ये सुद्धा. त्याचप्रमाणे इथे एक घोलाई नगरला साडेचार एकरचा भूखंड आहे.
बरं.
मी भू मी जेव्हा विरोधी पक्षनेता असताना एक थोडासा निधी मिळाल्यानंतर काम अटकलं होतं, त्या साहेबांनी तिथे आता स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा करायचं ठरवलेलं आहे.
हं, हं. क्या बात!
म्हणजे अशा प्रकारचं एक वेगळं विजन घेऊन आणि त्यासाठी झटणारा माणूस आहे. वेळ पण नाही, इमिजिएट एखादी कल्पना आवडली वन टू थ्री म्हणजे एक तर झपाटलेला माणूस आहे तो आणि असा आम्हाला लाभलेला आहे. त्याच्यामुळे प्र- म्हणजे विकास देखील कळव्याचा एकदम झपाट्याने होणार, याच्यात काही शंका नाही.
क्या बात! म्हणजे या निमित्तानं कला, क्रीडा, उद्योग तिन्ही याच्यामध्ये सुद्धा.
हा, बरं आपण उद्योगाचा हे काढलात तर आपण इथेच बघा समोर दिसेल आपल्याला एक साधारण पाटबंधाऱ्याच्या विभागात ती जागा होती, ती आता महसूल विभाग आहे, सत्तर ते ऐंशी एकर जागा आहे.
हं. हं. बर.
तिच्यामध्ये एक त्यांचं चाललेलं आहे की सिडको सारखं सेंट्रल इंडस्ट्रियल बिझनेस पार्क तिथे आणायचं, की गव्हर्नमेंटची जी काही ऑफिसेस आहेत ती प्लस I T सारखं काहीतरी करून एक तिथे आणायचं की जेणेकरून इथल्या स्थानिकांना रोजगार मिळेल.
वा. हं. क्या बात!
म्हणजे मतदारसंघासाठी एवढी झटणारी माणसं मी पाहिली नव्हती. तर बाकी त्यांच्या कल्याण लोकसभेत तर तुम्ही बघालाच, पण मी फक्त एक कळव्यातलं तुम्हाला सांगतोय.
कळव्यातलं उदाहरण. म्हणजे कोणे एकेकाळी इथे अ, कळव्यामध्ये ट्रॅफिकमुळे श्वास कोंडला जायचा आणि आता एक असं चित्र आहे जिथे मोकळा श्वास घेऊन आता धावण्याच्या मार्गावर कळवा आहे अ, तुमच्या माध्यमातून.
असं नाही, आमच्या सगळ्यांच्याच माध्यमातून, मी काही एकटा शकत नाही, सामूहिक असतं. तर एक सांगायचं त्यात तेच राहिलं होतं की जशी मेट्रो ही बाळकुमपर्यंत आलेली आहे, ते बाळकुमपर्यंत फक्त आपल्याला कळव्याला आणायची.
हं. बरोबर. क्या बात है!
त्या दृष्टीने आमच्या चर्चा झाल्या आणि आहेत, मला खात्री आहे, कारण त्यांचं त्यांचं म्हणणं होतं की आपण इंटरसिटी हे घेतलेली आहे, तिच्यामध्ये आपण कव्हर करणार.
हं, हं. क्या बात!
अजून काय हवं म्हणजे एक नगरसेवक म्हणून आता म्हणजे जिथून म्हणतात ना की साहेबांनी स्वतः आमच्या आवार साहेबांना सांगायचे की विकासाचा स्रोत स्वतः एकनाथ शिंदे आहेत, त्यांच्याकडून मला येतं, मग आमच्याकडे यायचं, तर आम्ही आता त्या स्रोताकडेच जाऊन बसलेलो आहोत.
हं.
तर निश्चितपणे त्याचा काही आमच्या विभागाला फायदा होणार
डायरेक्ट. वाह! पण ही सगळी सेवेची झटपट करताना म्हणजे तुमची ऊर्जा तर भरपूर याच्यामध्ये लागली, पण असाही एक काळ आला जेव्हा तुमची अ, शारीरिक म्हणा एक हेल्थ तुमची खालावली, तर अ, त्या परिस्थितीमधून पुन्हा एक तुम्ही फिनिक्स भरारी नंतर घेतली, त्या काळाबद्दल जरा सांगा.
नाही. खरं तर तो काळ कठीण होता, अजूनही कठीणच आहे, कारण त्यातनं काय पूर्ण बरा झालो नाही. कारण मला माहिती आहे कोविडमध्ये को मी झालो,
क्वारंटाईन झालं.
क्वारंटाईन क्वारंटाईन तर दोन वेळा झालो, त्यानंतर I C यूमध्ये एक महिना होतो.
बर. बापरे!
म्हणजे लास्ट स्टेजपर्यंत होतं की एक रात्र मला आठवतं की मी स्वतः होप सोडले होते, असं वाटलं नव्हतं मी उद्या बघीन म्हणून, पण काय शक्ती होती त्यांनी जिवंत केलं मला माहीत नाही.
बाप
त्यातनं परिस्थिती एकदम विचित्र, कारण ते सहा सहा रेमडेसिवीर घेतले होते आणि माझी तर अशी परिस्थिती होती की मला ऑगमेंटिन सारखी गोळी सहन नाही व्हायची, तिथे मी एवढ्याच अँटीबायोटिक्स घेतल्या होत्या, त्यामुळे प्रचंड तब्येत खालावली होती.
हं. बापरे! हं.
त्यातनं एक दीड वर्ष नाही जात तर मग अचानक एक असाध्य रोग म्हणजे रेअर डिसीज आहे फार तो, त्यांनी ग्रासण झाली की म्हणजे एकदम पूर्ण माझं मोठी सर्जरी करावी लागली. त्याच्यामध्ये माझं थायमस ग्लँड काढून त्यामध्ये ट्युमर होता तो काढला गेला.
बापरे!
सहा साडेसात तास सर्जरी चालली होती की म्हणजे आता तर असं आहे की पूर्ण औषधांवरच सगळं सुरू आहे.
हं.
मग एक ठराविक पिरियडला मला ती एक गोळी टाकली तर बॅटरी चार्ज झाल्यासारखं होतो, पुन्हा डाऊन हे सुरू होतं.
हं.
पण कसं झालंय, मला आता एक खरं सांगायचं तर खूप गोष्टी जमत नाहीत, पण जर मी हे राजकारणातनं बाहेर निघालो ना तर पूर्णपणे माझं लक्ष त्या आजाराकडे जाईल.
हं.
त्यामुळे हा आता माझा काही प्रमाणात स्वार्थ पण आहे की मी याच्यात आहे, मी राहीन आणि काय ऊर्जा येते काय माहिती इथून जी मिळते त्याच्यातनं मी आज व्यवस्थित आहे, ठीक आहे.
हं.
बाकी आयुष्य किती आहे मलाही माहीत नाही. आजार तर आपला असा आहे आणि देवाचाच आभार मानतो की मला दिला आजार तो पण असा मस्त एकदम सर्वसामान्य <laughs> आजार नाहीच. आणि ठीक आहे, एक मला माहीत असतं की आजार डोक्यात असतो, त्यामुळे मी त्याला डोक्यात ठेवतच नाही.
हं.
त्यामुळे मी असा राहतो, त्यामुळे माझा त्रास कमी होतो. आणि ती म्हटलं ना शेवटून त्या आजीबिजीचं दिलेलं रक्त आहे, ते काय असं आजारा बिजाराला घाबरणार नाही. पण शेवटून जे काय मला माहिती आहे येणारा किती काळ बघायचा आहे नाही बघायचं आहे मला माहित नाही, बघूया आपण लढायचं आपण.
सर, तुम्ही आता ज्या पक्षामध्ये आहात अ, त्यांचे एक जाज्वल्य असे विचार आहेत. अ, छत्रपती शिवराय यांच्याकडून स्फूर्ती घेऊन बाळासाहेबांनी एक भगवं वादळ निर्माण केलं आणि तोच वारसा दिघे साहेबांनी पुढे चालवला. अ, तोच वारसा शिंदे अ, साहेब पुढे चालवतात आणि अशा या विचारांच्या पक्षांमध्ये या लोकांचा म्हणजेच आनंद दिघे साहेब असतील, शिंदे साहेब आहेत, बाळासाहेब आहेत, अ, यांच्या विचारांचा तुमच्यावर काही प्रभाव किंवा त्यांच्याबरोबर काही अ,
आहेत ना बऱ्याचशा आठवणी आणि प्रभाव पण आहे.
आठवण. हं.
कारण मला आठवतं दिघे साहेबांचं आजीकडे येणं जाणं खूप प्रचंड घरी येणं, दिघे साहेब डावखरे साहेब यायचे.
बरं. हं.
आमच्या शाळेत एक दोन वेळा अडचणी आल्या होत्या, काही लोक त्रास देत होते प्लान सँक्शन असून देखील.
हं.
एका आजीच्या फोनवर दिघे साहेब बोलले, मी येतो ना स्वतः, स्वतः महापौर वगैरे घेऊन येऊन बसले होते आणि ते काम त्यांनी फ-, एक स्वतः नारळ फोडला होता.
वाह!
अनेक आठवणी आहेत की म्हणजे तो माणूसच वेगळा होता, त्यामुळे लहानपणापासून त्यांच्याबद्दल आकर्षण होतं. म्हणजे माझ्या लग्नात तर लग्न लावेपासून ते थेट वरातीपर्यंत थांबले होते.
वाह!
पक्ष बिक्ष सगळं वेगळं होतं, पण शेवटून पक्षाविरहित ही, कारण पक्ष आपण म्हणतो ही विचारांची लढाई असते, पर्सनल कधी येऊ शकत नाही, त्यामुळे वेगळंच पण होतं.
बरोबर.
इव्हन बाळासाहेब ठाकरे म्हणजे तेव्हा टीका करण्यात फार हे असायचे, म्हणजे त्यांनी एकदा टीका केली एकावर, पण मला आठवतं ते, अं, विरोधकांवर जशा टीका करायच्या हे कळव्यात आले होते ना, तेव्हा त्यांच्या भाषणाला आम्ही गेलो होतो, कारण शेवटून आम्ही कुठल्याही पक्ष तेव्हा तेवढं कळत पण नव्हतं, पण तरी पण थोडंसं परकच वाटायचं.
हं. बरं. हां, हां.
पण आम्ही गर्दीत उभं होतो, त्यांनी म्हटलं एकच इथे नाव घेण्यासारखी व्यक्ती ती म्हणजे कावेरीताई पाटील, फक्त तिने तिची वाट चुकले.
वाह! असं.
तर कदाचित हा संयोग असेल काय असेल, मी त्या वाटेवर आलोय, असं त्याचा आनंद वाटतो. शेवटून काय असं कुठेतरी आलो तर त्याच्यामुळे मी ज्यांनी मला निवडून दिले त्यांचं कल्याण मी जास्त प्रमाणात करू शकतोय.
अगदी बरोबर.
त्याच्यामुळे काय विचार शेवटून लोकांचा कल्याण हाच असतो. विचारधारा कुठलीही असो, जर तिचा लोकांच्या कल्याणाशीच कनेक्शन नसेल तर तिचा उपयोगच काय?
हं. नाही, बरोबर. आणि या निमित्तानं का होईना आता तुम्ही एक अ, वादळाचं रूप धारण केलंय असं म्हणायला काही हरकत नाही. कारण त्याच्यामुळे तो झंझावात अजून जोरात.
नाही, असं नाही, वादळामागे पण फोर्स असतो.
हं.
ज्या प्रकारची ताकद एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा श्रीकांत शिंदे साहेब असतील यांनी उभी केली, म्हणजे नुसतं राजकीय ताकद असं नाही, एक भावनिक बंध पण मला ज्याची अपेक्षा नव्हती की अशा प्रकारचे जोडले जातील, कारण आमच्या यांच्याबद्दलचे गैरसमज प्रचंड होते.
हं. हं. पूर्वी.
कारण आपण जेव्हा लांब असतो तेव्हा आपल्याला फार वाटतं, पण जवळ गेलो आणि हे सगळं केलं, त्यामुळे आज समाधान आहे की कुठे वाटत नाही. जाताना धाकधूक सगळं सगळं होतं, विचारांचं कल्लोळ होतं, एवढा इझी नव्हता तो निर्णय, पण आज समाधान आहे की नाही आपण योग्य निर्णय
हां, हां. बरं. प्रभाग क्रमांक तेवीसचं काय वातावरण आहे आणि तुम्हाला या प्रभागाबद्दल काय वाटतं? काय निवडणूक कशी चालली आहे पुढे?
घेतला. प्रभाग क्रमांक तेवीस हा पहिल्यापासून आमच्या मागे लागलाय, पक्षविरहित.
हं, हं.
म्हणजे तुम्ही पूर्वीपासून बघाल की जेव्हा गणेश नाईक पण दीड लाखांनी निवडून यायचे बेलापूर मतदारसंघात, तेव्हा पण कळवा हा पाच सहा हजारांनी मागेच असायचा.
हं. हो.
कळवा विटावा खारेगाव आमचा पोर्शन.
हं, हं, हं.
आव्हाड साहेबांची ही पहिली निवडणूक झाली तेव्हा सहा हजारांनी मागे होते.
हो.
हा पहिल्यापासून याच विचारसरणीचा होता.
ओके.
हे आमच्यावरचं व्यक्तिगत प्रेम होतं की आमच्या लोकल याला आम्हाला दहा दहा हजार निवडून द्यायचे. त्यामुळे विचारसरणी लोकांच्या ती पहिल्यापासून आहे, फक्त आम्ही या विचारात आत्ता आलोय, एवढाच फरक पडला.
आत्ता आलं.
आणि त्याच्यामुळे मला नक्की खात्री आहे की येणाऱ्या म्हणजे तेवीस तर सोडा, हे चारी चारी प्रभाग म्हणजे सोळाच्या सोळा नगरसेवक हे आमच्या शिवसेनेचे निवडून येतील, याच्यात दुमत.
वाह! तर अ, त्यासाठी तुम्हाला खूप-खूप शुभेच्छा देतो आणि धन्यवाद आज चर्चेसाठी आल्याबद्दल.
Thank you, धन्यवाद.